मित्रांनो, काल लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली. आता मतदान होईपर्यंत वेगवेगळे न्यूज चॅनल तुम्हाला वेगवेगळे सर्वेसुद्धा दाखवतील, परंतु यातले बरेचसे न्यूज चॅनल हे केवळ आणि केवळ राष्ट्रीय पक्ष जे सत्तेमध्ये असतात त्यांची बाजू घेण्याचा प्रयत्न करत असतात. अशातच काही राजकीय पक्ष देखील स्वतःचं अंतर्गत सर्वे हे करत असतात. अशातच निवडणूक जाहीर झाल्याबरोबर ठाकरे गटाचा एक अंतर्गत सर्वे समोर आलेला आहे. ठाकरे गटाच्या सर्वेनुसार नेमकं कोणाला किती जागा मिळणार आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला सुरू करूया. ठाकरे गटाच्या अंतर्गत सर्वेक्षणाचा जर का आपण विचार केला तर ठाकरे गटाला या लोकसभा निवडणुकीमध्ये 22% मतं मिळतील असं या सर्वेक्षणामध्ये दाखवण्यात आलं आहे. या 22%ला जर आपण जागेमध्ये कन्व्हर्ट जर केलं तर ठाकरे गटाचे या लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल 15 खासदार हे निवडून येतील असं हे सर्वेक्षण सांगतंय. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गट 18 ते 19 जागा लढवणार आहेत आणि त्यापैकी 15 ठिकाणी ठाकरे गटाचा विजय होईल असं हे सर्वेक्षण सांगतंय. त्यानंतरचा काँग्रेस, महाविकास आघाडीतील दुसरा घटक पक्ष असणाऱ्या काँग्रेसला या लोकसभा निवडणुकीमध्ये 19% मतं मिळण्याचा अंदाज यामध्ये दर्शवण्यात आला आहे. या 19% मताला जर जागेत कन्व्हर्ट केलं तर काँग्रेसला यावेळेस 10 खासदार निवडून येण्याची संधी असल्याचं बोललं जात आहे. याचाच अर्थ या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे 2 अंकी खासदार निवडून येणार हे जवळपास आता निश्चित झालं आहे. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये 19% म्हणजे दुसऱ्या क्रमांकाची पसंती ही काँग्रेस असणार आहे. या सर्वेक्षणाचा आधार घेतला तर शरद पवार गट या लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल 12% मत मिळवण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शरद पवार गट हे जवळपास 11 जागा निवडणुकीत यामध्ये उतरवणार असलं तरी 8 ठिकाणी शरद पवार गटाचे उमेदवार विजयी होतील असं या अंतर्गत सर्वेक्षणामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गट हा तिसऱ्या क्रमांकावर राहील असं या सर्वेक्षणातून तरी दिसतंय. त्यानंतरचा जो नंबर लागेल तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाला या लोकसभा निवडणुकीमध्ये या सर्वेचा जर आधार घेतला तर 21% मतं मिळण्याचा अंदाज दर्शवण्यात आला आणि त्यांचे 12 ठिकाणी खासदार हे निवडून येतील असंही या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. म्हणजे महायुतीमध्ये सर्वाधिक जागा या भाजपच्या येणार आहेत हे जवळपास स्पष्ट असून त्यांच्या मतांच्या टक्केवारीमध्ये मात्र कमालीची घट होईल असं या ठिकाणी सर्वेक्षणात दिसून येत आहे. म्हणजे 27 ते 28% ते थेट 21% खाली येतील असं हे सर्वेक्षण सांगतंय. त्यानंतरचा नंबर आहे तो म्हणजे शिंदे गट. शिंदे गटाला जेमतेम 3.5 ते 4% मतं या लोकसभा निवडणुकीमध्ये मिळतील आणि जागांचा जर विचार केला तर त्यांच्या जागा या 0 जागा दाखवण्यात आल्यात. म्हणजे जवळपास एकही जागा त्यांच्या पदरात पडणार नाही हे जवळपास स्पष्टपणे या सर्वेक्षणात सांगितलं आहे. अजित पवार गटाचा विचार केला, शिंदे गटापेक्षा काहीशी कामगिरी बरी राहील आणि 4 ते 5% मतं हे अजितदादा गटाला मिळतील. आणि जागांच्या बाबतीत जर आपण बोलायचं झालं तर किमान एक खासदार अजितदादा गटाचा निवडून येण्याची शक्यता या सर्वेक्षणातून दिसून येते. त्यानंतरचा नंबर आहे वंचित आघाडी. वंचित आघाडीला जवळपास 4% मतं मिळतील आणि त्यांचे 2 खासदार यावेळेस निवडून येण्याची शक्यता या सर्वेक्षणात दिसून येते. या सगळ्यांचा जर विचार केला तर या निवडणुकीमध्ये ठाकरे गट क्रमांक 1वर राहण्याची शक्यता असून ठाकरे गटाचे 15, भाजपचे 12, काँग्रेस 10, शरद पवार गट 8, वंचित 2, राजू शेट्टी 1, शिंदे गट 0 ते 1 आणि अजित पवार 0 ते 1 अशा प्रकारच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या सगळ्यांच्या जागा निवडून येतील असं या सर्वेक्षणातून तरी स्पष्टपणे दिसतंय. एकूणच काय तर महाविकास आघाडी 34 जागा आणि महायुती या 14 जागा निवडून येण्याची शक्यता वर्तवण्यात आली. मित्रांनो, या सर्वेक्षणाबद्दल तुमचं मत जे काय असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.